बेसन पिठाचा लाडू केलता बाई.
जय हिंद. बी एम जय हिंद. झालं का जेवण?
बेमझीन.
नाही. जय हिंद, वंदे मातरम. झालं का जेवण? जेवायला बसलोय मी आता.
पप्पा गावात तरी थंड होती. मला गेला गेला थंड वाजायली. आम्ही मंदिर बघून आला. दिवसाली मोठ्यानी लागला होता. हो इकडं बघ की घुमला.
बर बर. घपरे.
मग खरं बाई खंडोबाले भाले. मी तर ज्योतिबा बघलाय खंडोबा.
हम्म चालूच आहे आता, बोलत बोलत आता जेवण करायचं. या संजय दादा जेवायला जेवायला. बस कर. बर बर, चालतंय.
मला बाप दे.
करतो करतो फोन मी पण. ज्योतिताई या जेवण करायला, जेवा जेवा. जय भीम.
मला पण दे.
जय सूर्या. तांब्या तांब्या भरून आमच्यासाठी ठेवला आहे का? हा. सचिन भाऊ ये जेवण करायला. मी आलो. या या. झाले की जेवण सगळ्यांचे?
<laughs> नाही नाही.
असं असते
<laughs> हे सांडल. हे फावड्या खाली तांब्या. <laughs>
हम्म.
पडल तांब्यात. लय पळत येऊ नका, तांब्यात पडताल.
कवाड वा लावायचं आणि खिडकी वाट बघायचं. तिला अटकलच आली बाई, कवाड गेलं लावून.
लय पळत आला की तांब्यात पडतंय बघा.
कल्याणी म्हणली आता म्हणायची होती.
सचिन दादा जय भीम, जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय. जेवायला या सगळे. हो संजय दादा. मी पडले ना. <laughs> जपून जपून जरा. पुढं तांब्या भरलेला आहे पडताल मध्ये. ज्योतिताई जय भीम. सचिन दादा नमस्कार. कुसुमताई नमस्कार.
उद्या म्हणा असं म्हणा की उद्या आम्हाला जायचंय लग्नाला. म्हण की म्हणा खरंच म्हणावं. खरंच म्हणावं.
गपचिव.
मग काय घालाव की काय पण सांगतो.
काय तुला त्या रवण्याच्या हवाले करायला पाहिजे.
गेलं पोरगं. नीट येते का? बांधून ठेवा त्याला.
पाणी आलं तर काय का? हळूहळू या.
म्हणजे ते
जेवतोय चरण, जेवतोय बीएम.
पापड खायला या.
पापडी खायला म्हणतो मला.
पापुडी खायला या म्हणतोय बीएम. मेनू काय आहे बघा. ज्वारीची भाकरी, ही कुरडई, हे त्याचं आहे जेवायचं.
पाणी दे.
एवढे दिवस लागते पाण्याला.
नाही करत आहे.
हाय बाळा, खा का पापड मला.
बदल बदल बदल.
हम्म. ओके ओके, सुट्टीला <clears throat> आलो की शंभर टक्के येणार. चालतंय चालतंय.
तुला खाते की तुला खाते की किती खाते की असं हळूहळू किती खाणार.
संजय भाऊ, तुम्ही फावड्याची दादी का? आला रेडा. संजय बाबा घाबरलो की काय? नावाला दोन्ही बाजूने त्रिशूळ लावले. हम्म. जेवण झालं का जाता बाबा? संजय भाऊ, जेवण झालं का तुमचं?
मी नाही ना उद्या चला.
चल की. त्याला व्यायचं मी मजा आली.
नीट आलं मध्ये ह्याला बघितलं बी नाही त्यानं.
माझी
हम्म, शिवरात्री आली ना आता.
<laughs> ते त्रिशूळ फावड्याच्या दातात आणि तुझ्या डोक्यात घाल मग. रेडा बाबा की जय. आम्ही काय तुझ्या ताटातून हिसकावून घेत नाही, फक्त खा म्हण बाबा. म्हणलं की हो झाले जेवण. ओके.
अरे मी बघू दे कांदा.
आज वांगे भाजी की हो का?
होय, कांदा दे गं.
माझ्यामुळे बाबाला सुद्धा सिक्युरिटी लावली.
हे कुठं आहे? आणि तेच काही खाली आहे.
दे तिला म्हणलं.
दीदी ये आण गं. एवढं काय खायचं इथं? खायचं गं.
नमस्कार नमस्कार नमस्कार. जेवण झाले का?
चावी आहे का हो तुमच्या बंगल्याला? होय. चावी आहे?
जेवण चालू आहे ताई, या जेवण करायला.
चावी आहे?
सहा नंबर लाईक डन, धन्यवाद.
चावी आहे का हो? तुमच्याकडं द्या हो.
रेड्या तुझ्या नाकाला व्यसन घालाय पाहिजे. हा,
खाली
पप्पा चावी द्या.
मम्मा खाऊ वाटत नाही मला हे.
राहू दे.
भात कर मला तर पाहिजे नाही खाल्ले.
तुमचे वांगे नेले मी माळे दादा, विसरले का?
भात खाऊ वाटत.
हो हो हो.
मला खाऊ वाटत नाही. मला भात कर मला भात द्या ना.
पहिलं काय?
काय खायचे मग?
भात.
हा, नाही ते आटम मागतो. विनोद भाऊ हाय, या जेवण कराय. विनू जेवला का?
लाडू खाल्ले दे खाल कांदा
चावी चावी बी आहे.
हा.
फावड्या नमस्कार. संजू भाऊ नमस्कार. बाबा जय हिंद.
दे थोडं कांदे म्हणजे बघ हो का
ही चावी काय चावी
घ्यायचं रे.
ही तुला दिलं ही.
कांदा खा.
हो, मी जेवण केलं. बर
तिकडे.
बाबा जय हिंद.
मग ही दोघी माहिती आहेत.
माहिती केलं
हम्म.
मग एकमेकीला भांडण झालं.
नाही बंद कर.
चाकू असं.
त्या दिवशी तर मेहा मेहा करायला तर ती माई गेली, ती माय तिची माय
कुल कुल बाबांना तर नाव आलाच मंत्र केले.
बघा आता ती गेली बाई.
माई बाबा जय महाकाल. आज मोठ्या रेड्याला छोट्या रेड्यानं. <laughs> अजिंक्य दादा या जेवण करायला. जय सद्गुरू. जेवण चालू आहे. जेवण झालं का?
त्यालाच म्हणायला चरणा घरी का
फुलं आली फुलं.
कालिया बाबा गिळले का? प्रवीण दादा नमस्कार.
पहिले समज आजी का
घेतो.
छोटा रेडा आला नाही अजून. कोणता आहे?
चटई
हाय.
दिलं तिकडं
बाबा ओके खाल्लंच नाही.
जाऊ दे, का दे हात नको लावू.
तिकडं ढकलतो मी पायानं ढकलतो तिकडे.
मला मला बारका ते
ए
मी तर दाखवलाय ना.
पप्पा, तो का पायानं ढकलायली ती चपाती.
मला मला पाय
बरं उगा शांत राहा.
मी तसं माझं आमच्या आती खायला सगळं
नाही कांदा कांदा झालं झालं का नाही?
काय कांदा का?
पाऊस पडणार बाहेर.
मग मग माझी दीदीचं सोल आलते आणि तुझी आलते आणि आलते आणि दीदीची आलते. बालकी चिंग असते.
सुपारी कधी आली?
हो ते काय खातच नाही तू पण असं बाप खातो.
Thank you, धन्यवाद. काय करायचं?
झोपायचंय.
झोपायचं नाही, ते बकेट भरायच्यात.
हो.
उठ, झोप लोप झोपल्यावर काय? उठ, आणून ठेवा इथं.
बाबा लिहायचं तुम्हाला.
सूरज भाई, हमको भी सपोर्ट करो, हमारा आईडी यही है. गिळले का एकदाचे?
दादू दादू दादू.
हा, गिळले गिळले. का जेवणच गेलं नाही. गावात गेलो होतो एक ठिकाणी, तिथं ते चहा पिऊन आलो. ते चहामुळं सगळा जेवणाचा इस्कोप झाला सगळा, भूकच नाही.
बाबा बघायच कर.
नाही, थंडी नाही. Okay, bye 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 Suraj भाई, thank you. उठ की.
थंड.
काय होत नाही, आण. चल, मला दोघी जणी.
थंड गरम आहे वणी. आणि खाली कसलं गार आहे.
भूक मेली काय चहा पिऊन?
जा
हो ना, गावात गेलतो एक ठिकाणी,
जाय जाय.
तिथं चहा नग म्हणलं तर दिला चहा आणि म्हणलं जेवायचंय बाबा.